आहोत ती आहेत CSMT स्थानकामधून. CSMT स्थानक मराठा आंदोलकांनी आज पूर्णपणे व्यापून काढलेलं आहे. संपूर्ण स्थानकाला आंदोलकांनी वेढा दिलेला पाहायला मिळतोय. चक्क रेल्वे रुळांवर आता हे उतरलेले आहेत. तर आता आपण पाहतोय मराठा आंदोलनावर कोर्टामध्ये सुनावणी सुरू झालेली आहे. आंदोलनाच्या विरोधात जी सुनावणी होती ती सुनावणी सुरुवात झाली. सदावर्तेंनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. जरांगेंचं आंदोलन बेकायदेशीर आहे असं म्हटलं होतं. आता त्याच्यावरच सुनावणी कोर्टामध्ये सुरुवात झालेली आहे. अगदी तातडीनं सोमवारच्या दिवशीच सुनावणी घेण्यात आलेली आहे. आपल्यासोबत वैदेही काणेकर जोडल्या गेलेत, अधिक माहिती देत आहेत.
न्यायालयामध्ये याचिका दाखल आहे. एमई फाउंडेशनने ही याचिका दाखल केलेली आहे आणि या याचिकेमध्ये एकूणच मुंबईकरांना मोठ्या प्रमाणात या आंदोलनाचा त्रास होत असल्याचा उल्लेख केलेला आहे. या व्यतिरिक्त हे जे आंदोलन सुरू आहे हे बेकायदेशीर सुरू असल्याचं देखील म्हणणं आहे. त्याच्यामुळे एकूण जर बघितलं तर ज्या पद्धतीचं आंदोलन चालू आहे, ज्या पद्धतीचं त्याचं स्वरूप आहे आणि पोलिसांनी जी परमिशन दिलेली आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आढळत असल्याचं देखील महाधिवक्ता यांच्याकडून स्पष्टीकरण करण्यात आलेलं आहे. याचिकामध्ये देखील त्या संदर्भातला उल्लेख करण्यात आलेला आहे आणि एकूणच या सगळ्या गोष्टी संदर्भात सध्या न्यायाधीशांनी योग्य तो पर्याय काढावा किंवा या संदर्भात योग्य तो मार्ग काढावा अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे.
पाहू शकतोय की आत्ता सदावर्तेंनी आरोप केल्यानंतर आत्ता कोर्टामध्ये तुर्तास लगेचच सुनावणीला सुरुवात झालेली आहे. नेमकी कशाविषयी ही सुनावणी आहे आणि त्यात काय सांगितलं जाईल, काय शंका वाटते?
नक्कीच आंदोलनासंदर्भात खरं तर वेगवेगळे खरं तर आरोप होताना बघायला मिळत आहेत, कारण जेव्हा हे आंदोलन सुरू करण्यात आलं होतं तेव्हा अटी आणि शर्तींसह त्यांना परमिशन देण्यात आली होती. 5000 आंदोलकांना त्या ठिकाणी जी आहे ती परमिशन देण्यात आली होती. मात्र ही मर्यादा ओलांडून आता मोठ्या प्रमाणात खरं तर हे आंदोलक जे आहेत ते मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. मुंबईमध्ये दाखल झाल्यानंतर देखील सार्वजनिक वाहतुकीवर मोठा परिणाम होताना बघायला मिळत आहे. सर्वसामान्य मुंबईकरांना मोठ्या प्रमाणात त्रास होताना देखील बघायला मिळत आहे. सर्वसामान्य लोकांची वाहतूक जी आहे ती त्या ठिकाणी अडवली जात आहे. बस असो, ट्रेन असो, मोठ्या प्रमाणात खरं तर लोकांना आपल्या इच्छितस्थळी किंवा कार्यस्थळी जाण्यासाठी त्रास होत असल्याचं देखील सध्या दिसून आलेलं आहे. त्याच्यामुळे अशा अनेक गोष्टी खरं तर या ठिकाणी ज्या आहेत त्या याचिकेमध्ये मेन्शन करण्यात आलेल्या आहेत. त्याच व्यतिरिक्त अनेक व्यापाऱ्यांना देखील या संदर्भात त्रास होत असल्याचं देखील उल्लेख करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात एक आर्थिक गणित जे आहे ते या आंदोलकांमुळे बिघडत असल्याचं देखील शंका या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे आंदोलनाला परमिशन दिली होती त्यावेळेस ज्या अटी आणि शर्ती त्या ठिकाणी घालण्यात आल्या होत्या त्याचा आता नियमभंग जो आहे तो करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे एकूणच हे आंदोलन बेकायदेशीर असल्याचं म्हणणं देखील या याचिकेमध्ये सध्या स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मात्र या सगळ्या गोष्टी अधोरेखित केल्यानंतर न्यायाधीशांचं जे म्हणणं आहे ते देखील महत्त्वाचं ठरणार आहे, कारण ज्या आहेत त्या कोर्टासमोर सध्या सादर करण्यात आलेल्या आहेत. आंदोलक जे आहेत ते त्यांना आखून दिलेल्या जागेच्या व्यतिरिक्त अन्य ठिकाणी जे आहेत ते मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. सर्वसामान्य मुंबईकरांच्या गाड्या त्या ठिकाणी रोखल्या जात आहेत. त्याचप्रमाणे सर्वसामान्य मुंबईकरांना आपल्या कार्यालयाकडे जाण्यासाठी मोठा अडथळा जो आहे तो देखील होताना बघायला मिळतोय. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सध्या महत्त्वाच्या मानल्या जातात.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद वैदेही सविस्तर माहितीसाठी. तर आता मराठा आंदोलनावर कोर्टामध्ये सुनावणीला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. जरांगेंच्या आंदोलनाविरोधात सदावर्ते कोर्टामध्ये गेले होते. खरं तर झालं होतं असं की आंदोलनासाठी एक दिवसाची परवानगी होती आणि त्यानंतर एक एक दिवस ही परवानगी वाढवली गेली. केवळ 5000 मराठ्यांनाच आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी परवानगी दिली होती. मात्र संपूर्ण दरम्यान आपल्यासोबत वैदेही काणेकर जोडल्या गेलेल्या आहेत. अधिक माहिती काय देशील वैदेही?
नक्कीच त्या ठिकाणी जो काही प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता की याचिकामध्ये जे दाखल केलेले आहेत त्या संदर्भात सदावर्ते यांनी देखील एक महत्त्वपूर्ण मुद्दे जे आहेत ते मांडलेले बघायला मिळतात. सदावर्ते यांनी देखील महत्त्वपूर्ण मुद्दे असे मांडले आहेत की दक्षिण मुंबई खरं तर मुंबईतील अतिशय महत्त्वाचा भाग मानला जातो. अनेक महत्त्वाचे कार्यालय जी आहेत ती दक्षिण मुंबईमध्ये आहेत आणि अशा या दक्षिण मुंबईला वेठीस धरलंय की काय असा प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. या व्यतिरिक्त दक्षिण मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात प्रत्येक ठिकाणी प्रत्येक चौकामध्ये रस्ता रोको जो आहे तो केला जातोय. त्याच्यामुळे अर्थात मुंबईकरांना आणि चाकरमान्यांना मोठा त्रास होत असल्याचा मुद्दा देखील सदावर्ते यांनी या ठिकाणी मांडलेला बघायला मिळतो आहे. तिसरीकडे जर आपण बघितलं तर मुंबईकरांना, सर्वसामान्य मुंबईकर आहेत जे आपली पोटाची खळगी भरण्यासाठी मुंबईमध्ये येतात, नोकरी करतात, त्यांना या आंदोलनाचा मोठा फटका बसला असल्याचं देखील मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. या व्यतिरिक्त अटी आणि शर्ती ज्या जरांगे यांच्या आंदोलनाला देण्यात आल्या होत्या त्या सगळ्या अटी शर्ती ज्या आहेत त्या धाब्यावर बसून नियमांचं उल्लंघन केलं असल्याचं देखील सदावर्ते यांनी या कोर्टामध्ये आपली बाजू मांडताना जे आहे ते महत्त्वाच्या गोष्टी व्यक्त केलेल्या आहेत. त्याच्यामुळे अर्थात या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुराव्यासह सदावर्ते यांनी कोर्टामध्ये दिल्या असल्यामुळे आता या सगळ्या संदर्भात नेमकं न्यायाधीश काय म्हणणार आहे, कुठले नवीन नवीन आदेश येण्याची अपेक्षा जी आहे ती आहे का, किंवा आता सदावर्ते एकूणच आपली बाजू मांडण्यासाठी कुठल्या आणखीन गोष्टींचा जो आहे तो सहाय्य घेणार आहेत, या सगळ्या गोष्टी देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.